संध्याकाळी यात्रेला जाणार.
दशरथ नंदन.
आपल्या गावापासून आहेत त्याने.
पैसे पैसे द्या पैसे.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि सगळ्यांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण जाणार आहोत दापोली येथे हनुमानाच्या देवळात. तर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला माहीत नसेल, जुन्या सबस्क्रायबरना माहीत असेल हनुमानाचं देऊळ, कारण मी जास्त करून ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. पण असो, तर हनुमान जयंतीनिमित्त आज तुम्हाला मी दाखवणार आहे हनुमानाचं देऊळ दापोलीतला. तर तिथे आज जन्मोत्सव आहे, तर जन्मोत्सवाचं कीर्तन बघायला आणि दुपारी आपल्या गावात रथ येतो तो दाखवणार आहे. आणि संध्याकाळी यात्रेला जाणार आहोत, यात्रा दाखवीन. तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि आपण डायरेक्ट तुम्हाला आता कीर्तनाला भेटू. नंतर मी तुम्हाला माहिती देणार आहे, ती पण सर्वांनी ऐका, कारण मी आता जास्त ब्लॉग व्हिडिओ करत नाही शूट, कारण सकाळी सकाळी झोपेत असतो माणूस. तर जास्त करून तिकडनं आपण दापोलीतनं आल्यावर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगेन काय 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 आठवणी आहेत, मस्त आहेत, खूप लहानपणीच्या आहेत, त्या सांगेन. तर कीर्तनाला भेटू डायरेक्ट. देवळाच्या बाहेरचा हे आहे, देवळाच्या बाहेरचा.
पण तिथे अचानक फार मोठं एक वादळ निर्माण झालं आणि त्या वादळात, त्या वादळाच्या कचाट्यात सापडून, त्या वादळाच्या कचाट्यात सापडून ती जी घार होती तिच्या हा वानराज वानरराज सुग्रीव जो होता याच्या सैन्याच्या अनेक तुकड्या होत्या आणि या सैन्याच्या अनेक तुकड्यांपैकी एका तुकड्याचा जो नायक होता त्याचं नाव होतं वानरराज केसरी. काय नाव होतं? वानरराज केसरी. आणि हा जो केसरी होता याचं वर्णन रामायणामध्ये असं आलेलं आहे सज्जन हो की हा केसरी कसा होता तर सुग्रीव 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 सैन्य नायक सुग्रीव सैन्य नायक सुग्रीव सैन्य नायक वीरेश्वर एक केसरी नाम वानर सुनी जेणे वानर सुनी जेणे अभ्यस्त केले हृदय वानरराय केसरी होता, जो की सुग्रीवाच्या सैन्याचा एक तुकडीचा एक लष्कर प्रमुख होता. आणि या केसरीचीच जी पत्नी होती त्या पत्नीचं नाव होतं अंजनी. या अंजनीनं फार मोठ्या तपाला सुरुवात केली. या अंजनीनं ग्रहण कर अंजनी मातेनं विनासायास विना विलंब पटकन तो प्रसाद ग्रहण केला. आणि तो प्रसाद ग्रहण केल्यानंतर लक्षात घ्या, सगळ्या त्या किष्किंधा नगरीत अत्यानंद झाला. कारण त्या किष्किंधा नगरीतले जे सगळे वानर होते ना, त्या वानरांमध्ये वाली आणि सुग्रीव हे त्यावेळेला देवाचेच पुत्र म्हणून समजले जायचे, देवपुत्रच त्यांना म्हणायचे. आता जेव्हा अंजनीनं हा प्रसाद खाल्ला तेव्हा त्या किष्किंधा नगरीतल्या सगळ्या लोकांना वाटायला लागलं, आता आपल्या नगरीत कोण येणार बरं, आता नवीन भगवंताचा अंश कोण जन्माला येणार. पण या सगळ्यांची जी प्रतीक्षा होती तिचं उत्तर एकच होतं, लक्षात घ्या. चैत्राचा हा अतिप्रसन्न असा मास उजाडला, लक्षात घ्या. चैत्राच्या नवमीला तिकडे अयोध्येमध्ये रामचंद्रांचा पाळणा हलला. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न अशी ही फळी उत्तर दिशेमध्ये तयार झाली. कशासाठी? तर धर्मरक्षावयासाठी. हा, धर्मरक्षणासाठी चौघांचा जन्म तिकडे उत्तर भारतात अयोध्येमध्ये झाला. आणि इकडे चैत्र मासाची ही पौर्णिमा जी ही तिथी होती ना, या तिथीला काय झालं, चैत्राची पौर्णिमा उजाडली. सकाळी सूर्योदयाचा समय आला आणि अशा या सूर्योदयाच्या समयाला लक्षात घ्या, त्या उगवत्या सूर्याला साक्षी ठेवून, उगवत्या सूर्याला साक्षी ठेवून या अंजनी अंजनी मातेच्या उदरी कोणाचा जन्म झाला बरं? साक्षात भगवान शंकर, साक्षात शिव, साक्षात रुद्र, साक्षात तो आशुतोष याचा, या भगवान शंकराचा अवतार म्हणून या अंजनी पोटी, अंजनी मातेच्या पोटी या अवताराचा जन्म झाला. लक्षात घ्या, तो दिवस होता चैत्री पौर्णिमा. या दिवशी पहाटे सूर्योदयाला सूर्याला साक्षी ठेवून भगवान शंकर आपल्या सगळ्या शक्तींच्या सह, सगळ्या सिद्धींच्या सह आणि सगळ्या त्या एकंदर आपल्या पराक्रमासह या अंजनी मातेच्या पोटी जन्माला आले. मधुसीत पक्षी राका, मधुसीत पक्षी राका वसंत ऋतु मंद वारी शुभ दिवशी, मधुसीत पक्षी राका वसंत ऋतु मंद वारी शुभ दिवशी, अंजनी उदरी प्रकटे, अंजनी उदरी प्रकटे, लोकहिता लागी जन्म कपिवंशी. राम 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 हरे हरे राम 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 राम.
त्या किष्किंधा नगरीमध्ये आनंदी आनंद झाला हो. बरोबर सूर्योदयाच्या या वेळेला चैत्राच्या त्या पौर्णिमेला भगवान महादेव, भगवान शंकर, भगवान आशुतोष, भगवान महारुद्र या रूपाने त्या अंजनी मातेच्या उदरी प्रकट झाले. अंजनीनं त्या मुलाला पाहिलं आणि तिला अत्यंत आनंद झाला. अहो, देवाचं रूप होतं ते. त्या बालरूपाचं वर्णन आपण काय करणार? जन्मतःच हा जो मुलगा होता ना, या मुलाच्या गळ्यात यज्ञोपवीत होतं, कमराला कमरेला लंगोटी होती आणि सोन्याचा करगोटा घालून हा मुलगा जन्माला आलेला होता. याच्या सर्वांगावर सोन्यासारखे मृदू असे केस होते आणि याचा चेहरा हा आरक्तमुख असा होता. असं ते अत्यंत गोड असं भगवान शंकरांचं ते रूप होतं, बालरूप होतं. आणि हे बालरूप या अंजनी मातेच्या पोटी जन्माला आलेलं होतं. त्या मुलाला पाहताच तिला अत्यंत आनंद झाला. सगळ्या त्या किष्किंधा नगरीमध्ये आनंदाचं वातावरण, जिथं भगवंत जन्माला येतो तिथं फक्त आनंद आनंद आणि आनंदी आनंदच असतो, बाकी काहीही तिथं नसतं. अशा या मारुतीरायांचा जन्म त्या ठिकाणी झाला. आणि आता त्या मारुतीरायांना जन्मानंतर त्याचा त्याला पाळणा त्याचा करायचा झाला होता. तर या पाळण्यासाठी काय असतं सांगू?
जय जय मंगल तेथे राम, श्रीराम जय राम जय जय राम, मंगलाची पहाट राम, सृष्टीचे या चलन राम, कर्तव्याचे पालन राम, विघ्न निवारक आहे राम, आनंदाच्या ठाई राम सुंदर सूर तेथे राम सप्त सुंदर तेथे राम सकल जीवांच्या ठाई राम वात्सल्याचे स्वरूप राम सुंदर माधव मेघश्याम दशरथ नंदन रघुवीर राम अयोध्यापती योद्धा राम रघुपती राघव राजा राम राम नाम सुखदायक राम सुखाचा सागर राम चराचरातील जागर राम.
आम्ही आता घरात आलेलो आहे. तर मी सांगणार होतो तुम्हाला, म्हणजे व्हिडिओ स्टार्टिंग झाली तेव्हा तुम्हाला सांगणार होतो तर जुन्या आठवणी. तर आम्ही चार साडेचार वाजता हनुमानाच्या देवळात जायचो कीर्तनाला, म्हणजे तिसरी चौथीत असताना. आणि आता तुम्ही बघितलंच असाल किती वाजतात, साडेसात साडेआठ असे वाजतात. आणि आम्ही शाळेत जायचो, तर शाळेत मॅडम विचारायचं कुठे गेलेलात, कुठे एवढ्या लेट आलात ते. तर तेव्हा सांगायचो आम्ही हनुमानाच्या देवळात कीर्तन विर्तन. त्या अशा जुन्या आठवणी आहेत, खूप आठवणी आहेत अशा. तर तुम्ही बघितलंच असाल हनुमानाच्या देवळात जन्मोत्सव कसा साजरा झाला, कसा भारी झाला रथ. यावर्षी तर हनुमानाची मूर्तीच तयारी तयार केलेली मस्तपैकी, एक नंबर होते, मजा खूप आली. रील्स इंस्टाग्रामला पण टाकले मी, ती पण जाऊन बघा. आणि आता आपल्या गावात रथ येणार आहे, रथ पण बघायला जाणार आहे, रथाची पण व्हिडिओ येणार आहे. पहिला आपला भाग झालेला आहे जन्मोत्सवाचा, दुसरा आता साडेबारा वाजता दुसरा भाग होणार आहे रथाचा, आणि तिसरा भाग हा संध्याकाळी होणार आहे यात्रेचा. यात्रेची पण व्हिडिओ बघा, ही व्हिडिओ खूप मोठी होणार आहे, म्हणजे हा ब्लॉगच खूप मोठा होणार आहे. तर सगळ्यांनी लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आता साडेबारा वाजता मिळूया. आणि खूप अशा आठवणी आहेत शाळेतल्या पण, आम्ही तिथून जन्मोत्सव करून शाळेत जायचो तेवढे खूप आठवणी आहेत. लवकर उठून आंघोळी विंगोळी करून खूप अशा आठवणी आहेत, त्या सांगेन मी हळूहळू. तर आता साडेबारा वाजता रथ येणार आहे, तेव्हा तिथे जाऊन भेटू.
तर गाईज साडेबाराच्या म्हणजे एक वाजायला आलाय, रथ आलाय आप आपल्या गावात. तर पटापट जाऊया, रथ आलाय तिथे आणि तिथेच भेटू. तुम्हाला सांगायला फक्त मी व्हिडिओ चालू केलेला. गाईज ऊन बघू शकता, ऊन किती पडलाय. तापलं तापलं चांगलंच, नशीब सँडल घालून आलोय, बाकी सगळे बिना चपल्याचे गेलेत. गावात काय सजावट केली म्हणजे आमच्या इथे गल्लीत येतो असा राऊंड आहे, तो राऊंड फिरतो रथ. तो खूप तयारी चालू आहे आणि तुम्हाला रांगोळी दाखवतो. उन्हामुळे काळोख येतोय, ओके दाखवतो रांगोळी काढलेली. गाईज सगळा रोड अडवलेला आहे, म्हणजे मस्तपैकी रांगोळी काढलेली आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता कसली एक नंबर रांगोळी काढलेली आहे. तर जवळनं मी दाखवीन, गाणी पण चालू आहेत, दाखवीन पुढे जाऊन. तर रथ आझाद मैदानापर्यंत आलाय, वाट बघतोय. मग आपण नंतर थोड्या वेळाने एक दोन तासांनी जत्रेला निघू. मस्तपैकी एन्जॉय, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. रोडला भगवे झेंडे लावलेले आहेत, पाहू शकता पुढे भगवे झेंडे लावले आहेत. आणि आता आपण तिकडेच जाऊया, रथ इकडे येईल ना, चपला बिपला काढू आणि बसू. आता आपण जत्रेला जाणार आहोत. आणि जेव्हा आपल्याकडे रथ आला बारा वाजता किंवा एक वाजता आलेला, तेव्हा इतका रोड तापलेला, कसे आणतात भाई देवाला माहिती. आणि मी हे व्हिडिओ पण करू शकलो नाही. एक मी रोडवर पाणी ओतला तर वाफ झाली पटकन, म्हणजे किती रोड तापलेला. आणि मी पण स्वतः रथ घेतलेला तो, मला पण माहिती होते पाय किती भाजत होते, मी तर जरासाच आणलेला. तर हा ब्लॉग खूप मोठा होतोय, फटाफट दाखवतो मी काय काय आहे. आता आपण जत्रेला जाणार आहोत, पण खरंच बोलायचं राहून गेलं. आणि माझ्या फोनला पण वॉर्निंग आली, फोन गरम झालेल्याची. इतका गरम म्हणजे ऊन पडलेला.
तर जाऊया आपण जत्रेला. जालगावची जत्रा आहे. आत्ता आपला सकाळी हनुमानाचा जन्मोत्सव झाला, दुसरा रथ आलेला गावात म्हणजे लालबागेत, आणि आता जालगावची जत्रा आहे, तर जत्रेला जाऊया, जत्रा एन्जॉय करू. आपला लास्ट हा जत्रेचा असेल, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तर जत्रेला भेटू.
आई जत्रेला पैसे देत आहेत, पैसे पैसे द्या पैसे. दोनशे रुपयेत दिलं. हे बघा कसे हसते, जळली त्यांची.
तर गाईज आपण जत्रेच्या इथं आलेलो आहोत. जत्रेच्या काट्या बघा दोनच आहेत, तिसरी यायची गव्याची यायची आहे आणि हा भैरी देवाचा देऊळ आहे. तर आपण रांगेत उभे आहोत, रांगेत उभे राहणार आहोत. श्रीदेव भैरीदेव आणि सगळीकडे बघा तुम्ही सगळे रांगेत आहेत. दुपारी आम्ही एवढे आलो तर गर्दी नाही आहे, पण हळूहळू संध्याकाळी बघा. तर देवळात आपण शिरूया. तर मस्त सजावट एक नंबर केलं नाही, मला फार आवडते. सजवतात ना देऊळ एक नंबर सजवतात. रांगोळी पण आहे मस्त, पायघड्या टाईप, झाडं बिडं लावलेली आहेत आणि मोठ्या शब्दात श्री भैरीनाथ प्रसन्न लिहिलेलं आहे. आणि आपण इतक्या रांगेत किती वेळ आहोत, गर्दी एवढी नाही आहे तरी पण खूप गर म्हणजे होती थोडीफार गर्दी होती. देऊळ तुम्हाला दाखवतो कसला एक नंबर आहे बघा. गाभारा, गाभाऱ्यात गेलो ना आपण की बघा गाभाऱ्याच्या बाहेरचं एक नंबर. आणि देव इथं आणलेलं आहे वाटतं बाहेर, एक नंबर, इतकं भारी सजवलं आहे. गाभारा पण बघा कसला सजवलेला आहे आणि देव बघा किती आहेत, सगळे देव आहेत. आणि हा हा मेन म्हणजे पुढे सांगेन मी, आधी देवांचं दर्शन देतो तुम्हाला. तर सगळ्यांचे दर्शन घ्या देवांचं. आणि हा देव आपण जर माझी आधीची व्हिडिओ बघितली असाल तर भैरी देव आपल्या घरात येतो ना, तो आहे, तो मी दाखवतो तुम्हाला. ते हे बघा, थांबा, ते काका पाया पडतायत. हे बघा, मी तो ताट घेऊन फिरत होतो ना, ते मम्मी पप्पा पण पाया पडतायत. आणि पण बाहेर भैरी देवाचं पण मांडलेलं आहे, तिथे पण जाऊ. हे बघा, ते आपण सांगेन आधी, आधी नको, आधी देवाचं दर्शन घ्या. तर काय बाहेर आलं तर काय जत्रेची काठी आली आणि मी फटाफट देवळातनं धावत आले, कारण जत्रेची काठी दाखवण्यासाठी तुम्हाला. तर तुम्हाला जत्रेची काठी दाखवणार आहे, वर कशी घेतात ते. हे एक नंबर बघण्यासारखं होतं. कारण मी लवकर येतो, कारण ही पहिली लवकर आली, खूप लवकर आली.
गिमवण्याची खूप लवकर आली. एक म्हणजे गिमवण्याची इतकी लवकर आली ही तिकडच्या गावातले. तर बघूया, तुम्हाला दाखवतो कशी च- कसे वर घेतात ते. बघा तो वर लांबनं दाखवूया. एक नंबर फुल एन्जॉय करतायत. म्हणजे कार्यक्रम आपल्या गावात आहे. बघा कसली जत्रा, कसलं वाटतं, एक नंबर. तर एक नंबर वाटतं खरंच. कोकणात इतके कार्यक्रम होतात ना, एक नंबर होतात. तुम्ही पण बाहेरनं बघत असाल तर लक्षात ठेवा कधी येतो, म्हणजे तुम्हाला पण बघायला भेटेल हे सर्व. आणि हे बघण्यासाठी खरंच खूप लक्की आणि हे असतं, काय म्हणतात ते, आणि हे पाहण्यासाठी भाग्यवान लागतं. आणि ती व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे.
ते आता काका ते बघा उभी झालेली आहे, एक नंबर. आणि अशा तऱ्हेने जत्रेची काठी म्हणजे निशाणी म्हणतात ती उभी राहिलेली आहे. अशा तऱ्हेने हे बघा इथं आता बांधतील. अशा तऱ्हेने एक म्हणजे असं भेटलेल्या काट्या म्हणजे काट्या भेटतात एकामेकीला, काट्या नाही बहिणी आहेत त्या भेटायला येतात, त्यामुळे इथं ते जत्रा बघा बघा तर ते बांधणार आहेत.
गाईज आता आम्ही जत्रेला खरेदी करायला जातोय. काय घेणार तर नाहीये, आपल्या म्हणजे आपल्याला खरेदी करण्यासारखं काही नसतं इथे. पण इतकी गर्दी झाली ना, इतका कंटाळलोय, पण व्हिडिओ करण्यासाठी जायला लागतंय. बघा तुम्ही सगळी गर्दी, फुल गर्दी आहे, ट्रॅफिक जाम आहे पुरा. आणि तुम्हाला लहान मुलांना खरेदी करण्यासारखं खूप काय काय आहे. आपण फक्त बघायला जाणार आहोत काय काय आहे ते. खायचं बेचं बघूया, खायला बिला असतं. बघा गर्दी, फुल गर्दी. एस टी विष्टी आली की अडकलो तिथे आपण. आता फोर व्हीलर आहेत चालू, फुल गर्दी आहे. काय करायचं काय कळत नाही. असं हळूहळू किती मिनटं लागतात ना चालत जायला खूप. म- आ, म्हणजे आपण अजून खूप लांब आहे, लांबपर्यंत आहे ते जत्राचा क- म्हणजे दुकानं.
बघूया, चालत ह्यांच्याबरोबर जाऊ आपण, फॅमिली सोबत आलेलो आहोत. कुठं उभा राहून पण चालत नाही, नाहीतर शिव्या पडतात, तुम्हाला माहितीच आहे फॅमिली सोबत गेल्यावर. तर फिरूया गर्दीतनं, खूप मजा येते. हळूहळू आपण पण जात आहोत.
गाईज आता
तर तुम तुम्ही व्हिडिओमध्ये बघा किती भारी वाटतं बघा, खूप मजा येते, एन्जॉय करतोय आपण.
गर्दी एकदम हलकी झालेली आहे, बघू शकता.
आता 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 ही झाल्यावर गिमवण्याची जत्रा आहे, गिमवण्याच्या जत्रेला पण जाऊ, बघूया तिथे पण एन्जॉय करूया. मी जास्त करून गेलो नाही आहे. खूप भीड.
काट्या म्हणजे जत्रेच्या काट्या उतरवतात, तुम्हाला मी उतरवताना पण दाखवेन. बघा फुल गर्दी आहे, बघा किती गर्दी आहे लास्ट पर्यंत, खूप गर्दी आहे. आता म्हणजे वरनं सोडवलं नाही, लाईटीवाले यार कडक दिसते काठी. आणि आता उतरवतायत हळूहळू, बघा उतरत आहे. फक्त याने गाणी बंद करायला पाहिजेत, कारण उतरवताना कळलं पाहिजे कोण कोणाला हाक मारतोय ते. फक्त एक नंबर, एक नंबर, अलगद अलगद, एक नंबर उतरलेली आहे. हो गेली तिकडे. एक नंबर अशा तऱ्हेने उतरलेली आहे. एक एक तर उतरली आहे, आता दुसरी उतरतील. ते व्हिडिओ तुम्हाला गर्दी दाखवतो वरनं, खास तुमच्यासाठी वर चढलो एवढा. लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि गर्दी बघा केवढी आहे, अजून इकडं पण आहे आणि इकडं फुल गर्दी आहे, फुल गर्दी. आता ते दोन एक राहिले, म्हणजे एक उतरली, दुसरी उतरल्यावर आपापल्या गावी जाणार. आणि उद्या गिमवण्याची जत्रा आहे, गिमवण्याच्या जत्रेला बोलवलं आणि तेजसने तर जाऊ. काही आता दुसरी काठी उतरवतात, अलगद उतरवते बास.
गेल्या वर्षी बघितलं आम्ही त्या ह्याच्यात अडकलेली काठी, पण काय नाही ते सोडा. अलगद ही गिमवण्याची आहे, कारण ती तिकडे गेली ती त्या तिकडच्या गावातली होती. ही गिमवण्याची आहे. गिमवण्याची जाताना आपल्याला इथून समोरून दिसेल. आणि अशा तऱ्हेने अलगद उतरलेली आहे. एक नंबर झूम करून दाखवतो तुम्हाला. एक नंबर उतरली आहे. आता जातानाची व्हिडिओ दाखवतो. तर गाईज आता गिमवण्याची काठी निघालेली आहे तिच्या गावात. तर तुम्हाला दाखवतोच मी आता, इथूनच जवळनच जाईल आपल्या. ते बघा. तर सगळ्यांनी पाया पडून घ्या काठीच्या, जे लांब लांब आपल्या गावापासून आहेत त्याने. तर एक नंबर केवढी मोठी आहे बघा. दुसरी काठी होती ती लाईटीवाली होती, ती एक नंबर. पण असं ते सगळे नंबर एक नंबर. चला तर आपण जरा खाली उतरूया, पडायचो. तर गाईच आत्ता आपण आलेलो आहोत घरात. तर तुम्ही ब्लॉग लास्टपर्यंत बघितलात त्याबद्दल thank you. आणि व्हिडिओ कसा झाला आहे ते सांगा. आणि <clears throat> आणि आणि जास्त आणि आणि नको. तर हा ब्लॉग आपला पहिलाच एवढा मोठा असेल आणि पुढे पुढचा ब्लॉग लवकरच येईल. तो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि मिळूया पुढच्या ब्लॉगला. तोवर बाय बाय.